नारायण राणे या मतदारसंघातून लोकसभेच्या रिंगणात. राज्यसभेच्या खासदारांना लोकसभेत पाठवण्याची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची योजना आहे. कदाचित केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना सुद्धा लोकसभेचं तिकीट द्यायची मोदींची योजना असू शकते. राणे जर निवडणुकीच्या रिंगणात असतील तर ते नक्कीच विजय होतील, कारण त्यांच्याबद्दल कोकणी जनतेच्या मनात आत्मीयता आहे आणि याचा फायदा राणेंना होऊ शकतो. ते उमेदवार असतील तर त्यांना 100% पाठिंबा असेल असं मत व्यक्त करताना राणे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवार असू शकतील अशा पद्धतीचे संकेत आज शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सावंतवाडी येथे दिले. उद्धव ठाकरे माझ्या सावंतवाडी मतदारसंघात येत असतील तर त्यांनी मला मुंबईला येण्याचं निमंत्रण दिलं आहे असे मी मानतो, अशा पद्धतीचा इशारा दीपक केसरकर यांनी उद्धव ठाकरे यांना दिला. उद्धव ठाकरे यांचा आजपासून कोकण दौरा सुरू झाला आहे व ते 4 फेब्रुवारीला सावंतवाडीत येथे येणार आहेत. या पार्श्वभूमीवर केसरकर यांनी हा इशारा दिला. ते म्हणाले, फक्त टीका करण्यासाठी कोकण दौरा नको, तर आपण काय केलं ते पण जाहीर करा, असं आव्हानही त्यांनी यावेळी दिलं.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.